नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आरक्षण म्हणजे एक साधन आहे, एक सुविधा आहे, ती समाजाची गरजसुद्धा आहे. परंतु आरक्षण म्हणजे आमच्या जीवनाचं सर्व काही, सर्वस्व आहे असं समजून तरुणाई आरक्षण मिळालं तर ठीक, अन्यथा आमच्या जीवनापेक्षा मृत्यूला कवटाळलेलं बरं असा जो कुविचार त्यांच्या मनामध्ये, या तरुणाईच्या मनामध्ये रुजलेला आहे, तो कुठेतरी आता अंतःकरण पिळवटून टाकणारा आहे. मित्रांनो, आरक्षण म्हणजे साधन असू शकतं, गरज असू शकते, पण आरक्षण म्हणजे सर्वस्व, म्हणजे जीवनाचं अंतिम टोक. ते मिळालं तर ठीक, अन्यथा आम्हाला आम्ही जगणारच नाही असा विचार समाजासाठी कधीही चांगला नाही. मित्रांनो, आज मी अशा परिस्थितीतून जातोय. हा दुःखाचा डोंगर माझ्या कुटुंबावरती कोसळला. आमचं बाळ प्रवीण आम्हाला या आरक्षणाच्या मुद्द्यावर तो आम्हाला सोडून गेला. तो व्यक्त झाला नाही, परंतु त्याच्या भावना त्यानं ज्यावेळेस त्याचं स्टेटस ठेवलं, त्यानं चिठ्ठी लिहून ठेवली, त्यावेळेस मुलं कोणता विचार करतात ती पालकांना सुद्धा कळू देत नाहीत, ते व्यक्त होत नाहीत, काही गोष्टी शेअर करत नाहीत, पण कुठेतरी त्यांच्या मनाला, अंतःकरणाला कुठेतरी दुःख देणारी गोष्ट त्यांना कुठेतरी खोलवर रुजून बसू लागलेली आहे. आणि जीवनापेक्षा मृत्यू बरा असा जो कुविचार त्यांच्या मनामध्ये येतोय, तरुणाईच्या मनामध्ये येतोय, तो कुठेतरी आता यावर सामाजिक स्तरातून, राजकीय स्तराकडून अपेक्षा नाही आहेत, पण सामाजिक स्तरावर यासाठी काही संस्थात्मक जर कार्य जर झालं आणि तरुणाईला समुपदेशन, काउन्सिलिंग करण्याचं कार्य जर झालं तर निश्चितपणे तरुणाई यातून बाहेर पडेल आणि आमच्यासारखं दुःख आणखी कुणाच्याही वाट्याला येणार नाही. मित्रांनो, समाज व्यवस्थेनं शिक्षण आणि नोकऱ्यांचा लोण्याचा गोळा उंच डोंगरावर नेऊन ठेवलेला आहे आणि तो सर्वात लवकर कोण तिथे त्या ठिकाणी पोहोचेल त्याला तो मिळणार अशी ही जीवघेणी शर्यत लावलेली आहे. शर्यत लावायला कोणाची हरकत नाही आहे, परंतु एका वर्गाला हवाई मार्ग उपलब्ध करून दिला आहे, दुसऱ्याला रस्ता मार्ग, वाहन मार्ग तयार करून दिलेला आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी, आणि तिसरा वर्ग मात्र त्याला तू फार बलवान आहेस, तू सदृढ आहेस, तुम्ही मागास नाही आहेत, म्हणून त्याला या डोंगर दऱ्यातून, काट्याकुट्यातून, दगड धोंड्यातून त्याला धावायला भाग पाडलं जातंय आणि तो थकतोय, तो अपयशी होतोय, तो तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्याच्या नादामध्ये तो त्याचा आत्मविश्वास गमावून बसलेला आहे आणि तो मग जीवनापेक्षा मृत्यू बरा म्हणून तो मृत्यूला कवटाळून पाहतोय. आणि अशीच वेळ माझ्या मुलावर आली. ही कुठेतरी मनाला वेदना देणारी गोष्ट आहे. तेव्हा मित्रांनो, आरक्षण म्हणजे एकच साधन आहे हो, त्याच्याशिवाय जीवनाला अर्थ नाही असं मुळात कुणीही समजू नका. ती एक गरजसुद्धा आहे, पण ते आरक्षण मिळवण्याकरता लढा द्यायचा, लढ्यामध्ये सामील व्हा. तुमचा तो हक्क मिळवण्यासाठी तो तुमचा अधिकार आहे, संघर्ष उभा करा. परंतु मृत्यूला कवटाळणं हा यामध्ये पुरुषार्थ नाही. ते तुमच्या कमकुवत मनाचं केविलवाणं बिभत्स असं दर्शन घडवणारं आहे आणि ते तुमच्या आईबापांना आयुष्यभर वेदना देणार आहे. तेव्हा तरुणाईनं फक्त आरक्षण मिळालं तरच मी जिवंत राहील, मी डॉक्टर झालो तरच मी जगू शकेल, मी इंजिनियर झालो तरच माझ्या जीवनाला अर्थ आहे, माझं हे स्वप्न आहे. म्हणजे ते स्वप्न नाही मिळालं तर जीवन मी व्यर्थ आहे असं जे समजता लागायला तरुण, ते कुठंतरी चुकीची आहे. सामाजिक आरोग्याचं कुठंतरी ती विकृती आहे, वैचारिक पातळीवर कुठंतरी आपण व्यवस्था चुकली आहे. पण समाज त्या दृष्टीनं उभा राहायला हवा. आता समाजानं सर्व ज्या काही सामाजिक संघटना असतील, सामाजिक स्तरावर काम करणारा वर्ग असेल, राजकारण विरहित जी वर्ग आहेत, राजकारणी समुपदेशन या मूळ कारणापर्यंत जाणार नाहीत. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं, कॉलेज स्तरावरील महाविद्यालयाच्या स्तरावर विद्यार्थ्यांना कुठंतरी समुपदेशन करून आत्महत्येपासून, अशा कुविचारापासून परावृत्त करण्याचं काम हे आता केवळ सामाजिक स्तरावर उभं राहणं गरजेचं आहे. आणि ते यापुढे तरी किमान सर्व जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग आहे तो कुठेतरी हा प्रश्न गांभीर्याने घेईल आणि आमच्या कुटुंबावर जी वेळ आली ती इतर कुटुंबावर येणार नाही. तरुणाईंना तरुणाई ही आपली नैराश्यातून, चिंतेतून, भयातून ती शेअर करायला शिकली पाहिजे, त्यांना वर काढायला पाहिजे आपण. आणि ते काढायचं जर असेल ना तर आपण चुकीचा विचार करतो आहोत. आरक्षण गरजेचं आहे हो, ते एक साधन आहे हो पोहोचण्यासाठी. एक साधन नाही मिळालं तर आयुष्य जगण्यासाठी हजारो इतर साधनं उपलब्ध आहेत आपल्याला, आणि आपण केवळ एक साधन मिळालं नाही, माझं हेच स्वप्न आहे म्हणून मृत्यूला कवटाळत असाल तर तरुणांनो एकदा विचार करा. तुमच्या पाठीमागे तुमचा जो पालक आहे, तुमचा जो आईबाप आहे, तो आयुष्यभर त्या वेदनेमध्ये तो सल कायम आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत घेऊन जगणार आहे. तेव्हा पुरुषार्थपणे पुरुषार्थ गाजवा, संघर्ष करा, लढा, उभे राहा, अन्यायाच्या विरोधामध्ये पेटून उठा, परंतु मृत्यूला कवटाळू नका, एवढीच कळकळीची विनंती आहे. आणि सामाजिक स्तरावर सामाजिक कार्यकर्त्यांनी, सामाजिक स्तरावर काम करणाऱ्या संस्थांनी या प्रश्नाकडं गांभीर्यानं लक्ष देऊन एक संस्थात्मक समुपदेशन केंद्र असतील, काउन्सिलर चांगले निष्णात असतील, त्यांना नियुक्त करून समाजामधली ही तरुणाईमध्ये रुजू पाहिलेली रुजलेली जी विकृती आहे ती बाहेर काढावी, एवढीच ह्या ठिकाणी अपेक्षा आहे. धन्यवाद.